नमस्कार मित्रांनो, Chandani चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत आहे. यंदाच्या गुढीपाडव्याचा मुहूर्त नेमका कधी आहे, गुढी उभारण्याची नेमकी वेळ, तिथी आणि गुढीपाडव्याचे महत्त्व हे आज आपण इथे जाणून घेऊयात. सगळ्यात आधी आपण गुढीपाडवा म्हणजे काय हे थोडक्यात जाणून घेऊया. 3.5 मुहूर्तापैकी एक असलेल्या गुढीपाडव्याचे आपल्याकडे विशेष महत्त्व आहे. चैत्र महिना म्हणजेच गुढीपाडव्यापासून मराठी नूतन वर्षाची सुरुवात होते. महाराष्ट्रात हा सण अतिशय उत्साहात आणि पारंपरिक पद्धतीने साजरा केला जातो. घराघरात पाडव्यांच्या सणाची लगबग यावेळी पाहायला मिळते. पाडवा म्हटलं की आधी डोक्यात येतो तो मुहूर्त. दारात गुढी मुहूर्तावरच उभारायची असा सर्वांचा आग्रह असतो. त्यामुळे यंदाच्या पाडव्याचा मुहूर्त काय आहे, तिथी कोणती आहे आणि तसेच पाडवा आपल्याकडे कसा साजरा करतात हे पाहूयात. गुढी कशी उभारावी हे आपण आता बघूया. काठीवर अडकवलेला एक तांबा असतो. आंब्याच्या डहाळीसह त्याला बांधलेली सुंदर साडी असते. त्यावर गाठी, हार चढवल्या जाते आणि त्या काठीवर अडकवलेल्या तांब्याची पूजा केली जाते. दाराला झेंडूच्या फुलांचे तोरण बांधले जातात. दारातील अंगणात सुंदर रांगोळी काढल्या जातात. घरात पुरणपोळी, श्रीखंड आणि गरमागरम पुऱ्यांचा दरवळणारा सुगंध असे पदार्थ बनविले जातात. अशा प्रकारे आपल्याकडे अगदी आनंदात आणि पारंपरिक पद्धतीने गुढीपाडवा साजरा केला जातो. आता आपण बघूया गुढीपाडव्याचा मुहूर्त काय आहे. हिंदू पंचांगानुसार चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षाची प्रतिपदा तिथी 29 मार्च रोजी दुपारी 4:27 सुरू होईल आणि 30 मार्च रोजी दुपारी 12:49 संपेल. त्यामुळे सनातन धर्मानुसार उदय तिथीला महत्त्व असल्याने यंदाचा गुढीपाडवा तिथीनुसार 30 मार्च रोजी साजरा केला जाणार आहे. गुढीपाडवा हा 3.5 मुहूर्तापैकी एक असल्याने हा पूर्ण दिवसच शुभ मानला जातो. मात्र तरी देखील या शुभ दिवसातील असे काही मुहूर्त आहेत ज्यावेळी आपण गुढी उभारू शकतो. तर चला पाहूयात ते मुहूर्त काय आहेत. पहिला आहे ब्रह्ममुहूर्त. पहाटे 4:41 ते पहाटे 5:27 असेल. दुसरा आहे विजय मुहूर्त. दुपारी 2:30 ते 3:19 असेल.
तिसरा आहे संध्याकाळची वेळ, संध्याकाळी 6 वाजून 37 मिनिटापासून ते 7 वाजेपर्यंत असेल. आणि चौथा आहे अभिजित मुहूर्त, दुपारी 12 वाजून 1 मिनिटापासून ते 12 वाजून 50 मिनिटापर्यंत असेल. या मुहूर्तावर तुम्ही गुढीपाडव्याची पूजा करू शकता. आता आपण बघणार आहोत की गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावर कुठल्या कुठल्या गोष्टी आपण करू शकतो. हिंदू संस्कृतीमधील गुढीपाडवा हा सर्वात मोठा आणि 3.5 मुहूर्तापैकी एक असा सण आहे. या दिवशी नवीन गोष्टी खरेदी केली जाते. मंगलमय कार्य करणे अतिशय शुभ मानले जाते. त्यामुळेच गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर अनेक जण नवीन गाडी खरेदी करतात, घर खरेदी करतात, सोने घेतात. या दिवशी नवीन घरात गृहप्रवेशही केला जातो. मोठी गुंतवणूक देखील पाडव्याच्या मुहूर्तावर लोक करतात. कोणतेही शुभ कार्य या दिवशी मुहूर्तावर केले जाते. अशी होती 30 मार्च 2025ला येणाऱ्या गुढीपाडव्याची थोडक्यात माहिती. तुम्हाला व तुमच्या संपूर्ण परिवाराला येणाऱ्या मराठी नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. जर तुम्हाला माझी ही माहिती आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.